नोंदणी व मुद्रांक विभागावर आधारित प्रश्न, प्रश्न सोळा भाग तीन. प्रश्न पहिला, सर्व प्रकारच्या मृत्यूपत्रांची नोंदणी करणे अनिवार्य आहे का? उत्तर पर्याय बी, नाही, मृत्यूपत्रांची नोंदणी ऐच्छिक आहे. प्रश्न दुसरा, मालमत्ता अभिलेखांचे म्युटेशन म्हणजे काय? उत्तर पर्याय बी, जमीन महसूल अभिलेखामध्ये मालकी तपशील अद्यतनित प्र करण्याची प्रक्रिया. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणते जंगम मालमत्तेचे उदाहरण आहे? उत्तर पर्याय सी, कंपनीचे शेअर्स. प्रश्न चौथा, नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या संदर्भात I जी आरचा पूर्ण अर्थ काय आहे? उत्तर पर्याय C, Inspector General of Registration, नोंदणी महानिरीक्षक. प्रश्न पाच, मालमत्ता नोंदणी दरम्यान बोटांचे ठसे घेण्याचा उद्देश काय आहे? उत्तर पर्याय बी, पक्षांची अद्वितीय ओळख पटवणे आणि फसवणूक टाळणे. प्रश्न पाच, नोंदणी कायदा एकोणीसशे आठचा कोणता विभाग ज्या दस्तऐवजांची नोंदणी अनिवार्य आहे त्या संबंधित आहे? उत्तर पर्याय बी, कलम सतरा. प्रश्न सहा, जर संबंधित पक्ष निरक्षर असतील तर दस्तऐवज नोंदणीकृत होऊ शकतो का? उत्तर पर्याय बी, होय, योग्य ओळख आणि साक्षीदारांनी साक्षांकित केल्यास. प्रश्न सात, नोंदणी विभागाने राखलेल्या अनुक्रमणिकेचा उद्देश काय आहे? उत्तर पर्याय बी, नोंदणीकृत दस्तऐवज सहजपणे शोधणे आणि पुनर्प्राप्त करणे सुलभ करण्यासाठी. प्रश्न आठ, दस्तऐवजावर अपुरा मुद्रांक शुल्क असल्यास काय परिणाम होतो? उत्तर पर्याय बी, कमी पडलेले मुद्रांक शुल्क आणि दंड भरेपर्यंत दस्तऐवज पुरावा म्हणून स्वीकारार्ह नसू शकतो. प्रश्न नऊ, विक्री करारात नमूद केलेला मोबदला म्हणजे काय? उत्तर पर्याय बी, विक्री दरम्यान के दिलेला कायदेशीर सल्ला. प्रश्न दहा, दस्तऐवज नोंदणीमध्ये साक्षीदाराची भूमिका काय आहे? उत्तर पर्याय सी, दस्तऐवजावरील पक्षांच्या सह्या साक्षांकित करणे. प्रश्न अकरा, सुधारित करार कशासाठी वापरला जातो? उत्तर पर्याय बी, पूर्वी नोंदणीकृत दस्तऐवजातील किरकोळ त्रुटी किंवा चुका दुरुस्त करण्यासाठी. प्रश्न बारा, एका वर्षापेक्षा कमी कालावधीच्या भाडेपट्ट्यांसाठी अनिवार्य नोंदणी आवश्यक आहे का? उत्तर पर्याय बी, नाही, सामान्यतः नाही. प्रश्न तेरा, खालीलपैकी कोणता मुद्रांक कागदाचा प्रकार नाही? उत्तर पर्याय ई, कोरा मुद्रांक कागद, कोणतेही मूल्य नसलेला.
प्रश्न चौदा, दस्तऐवज नोंदणी करण्याचा प्राथमिक फायदा काय आहे? उत्तर पर्याय ए, यामुळे दस्तऐवज स्वस्त होतो. प्रश्न पंधरा, मुद्रांक शुल्काच्या उद्देशाने मालमत्तेच्या बाजार मूल्यबदलाची माहिती सामान्यतः कोठे मिळते? उत्तर पर्याय सी, शासनाने प्रकाशित केलेला रेडी रेकनर वार्षिक दर विवरण. प्रश्न सोळा, कर्जाची हमी देण्यासाठी स्थावर मालमत्तेवर निर्माण केलेल्या भराला काय म्हणतात? उत्तर पर्याय सी, गहन.